जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद.
लोकशाही बचाव.
ईव्हीएम हटाव. अरे जिंदाबाद, जिंदाबाद. अरे ईव्हीएम हटाव. अरे ईव्हीएम हटाव. या मते चोरणाऱ्या सरकारचं करायचं काय? या मतं चोरणाऱ्या सरकारचं करायचं काय?
आम्ही सर्व सांगली जिल्ह्यातले पुरोगामी पक्ष संघटनांचे कार्यकर्ते आज इथं आत्मक्लेश आंदोलनासाठी बसलेलो आहोत आणि बसताना आम्ही सांगलीचा स्टेशन चौक, महात्मा गांधी आणि नेहरूंच्या पुतळ्याचा परिसर एवढ्यासाठी निवडलेला आहे की आमचे नेते डॉक्टर बाबा आढाव महात्मा फुल्यांच्या वाड्यामध्ये आत्मक्लेश आंदोलनाला बसलेले आहेत. त्या आंदोलनात सहभागी व्हायचं म्हणून आम्ही इथं बसलेलो आहोत. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातली आजची राजकीय सामाजिक परिस्थिती अशी आहे की लोकशाही संपेल, संविधान मोडीत काढलं जाईल अशा पद्धतीच्या विचाराचे लोक, जे सगळे भ्रष्टाचारी एकत्र आलेले आहेत, जे सगळे धर्मांध एकत्र आलेले आहेत, सगळे जातीयवादी एकत्र आलेले आहेत, स्त्रियांच्यावर बलात्कार करणाऱ्याचं समर्थन करणारे सगळे एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी या सगळ्या निवडणुकीमधल्या सगळ्या यंत्रणा, मग न्यायव्यवस्था असेल, निवडणूक मंडळ असेल, पोलीस यंत्रणा असेल, हे सगळे हायजॅक केलेले आहेत आणि संपूर्ण ताकद एकवटून त्यांनी पुन्हा सत्ता मिळवलेली आहे. यातून आमच्या सगळ्या शाळा बंद होतील, कारण ते त्यांचं धोरण आहे. सगळे रोजगार गुजरातला जातील, आतापर्यंत त्यांनी ते दाखवून दिलेले आहे. सगळे सार्वजनिक उद्योग बंद केले जातील, मुलांना नोकऱ्या, बेरोजगारी वाढेल, नोकऱ्या मिळणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये जनतेनं यांना सत्ता दिलेली नसताना त्यांनी सत्ता प्रस्थापित केली. हा आत्मक्लेश करण्याचा एक भाग आहे, म्हणून आम्ही सगळेजण हे आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत, करत आहोत आणि इथून पुढे हे आंदोलन आम्ही गावागावामध्ये घेऊन या सरकारच्या विरोधात मोहीम उघडणार आहोत.
किती दिवस हे आंदोलन चालणार आहे?
हे सरकार सत्तेवरून जाईपर्यंत आम्ही आता आंदोलन आमचं थांबवणार नाही. हे आंदोलन आता चालू झालेलं आहे, हे चालू राहील.
ईव्हीएमच्या संदर्भात काय?
ईव्हीएमचं
त्यांनी सत्ता हायजॅक करण्यामध्ये ज्या वेगवेगळ्या यंत्रणा वापरल्या, त्याच्यामध्ये निवडणूक मंडळ हे एक नंबरचं गुन्हेगार आहे. ज्यानं ईव्हीएम सारखी अत्यंत अपारदर्शक अशी वस्तू ही लोकांना मत नोंदण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यावर कोणाचंही नियंत्रण नाही आणि ते विश्वासानं त्याच्याबद्दल जनतेसोबत बोलायला तयार नाही. त्यामुळं निवडणुकीतून ईव्हीएम हद्दपार झालं पाहिजे, नाहीतर लोकशाही वाचणार नाही, संविधान वाचणार नाही. म्हणून ईव्हीएम हटाव आणि देश बचाव, ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव, ईव्हीएम हटाव संविधान बचाव अशी घोषणा देऊन आम्ही आता आंदोलन करणार आहोत.